बंधू भगिनींनो, पुढचे 5 वर्ष तुम्हाला कृषी पंपाचं बिल माफ आहे, माफ. आता तुम्ही म्हणाल 5च वर्ष का म्हणता? 5 वर्षांनी पुन्हा आम्हाला निवडून दिलं, त्याच्या पुढचे 5 वर्ष देऊ. आणि एवढंच नाही, आमच्या शेतकऱ्याला 24 तास वीज मिळाली पाहिजे आणि दिवसा 12 तास अखंडित वीज मिळाली पाहिजे. म्हणून मी वीज मंत्री म्हणून या महाराष्ट्रामध्ये देशातली पहिली शेती वीज वितरण कंपनी काढली. या कंपनीच्या अंतर्गत 14,000 मेगावॅटचे सौर ऊर्जेचे प्रोजेक्ट सुरू केले, 2,000 मेगावॅटचे पूर्ण केले. 18 महिन्यामध्ये पूर्ण 14,000 मेगावॅटचे प्रोजेक्ट कंप्लीट होतील आणि त्यानंतर माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दिवसा 12 तासाची अखंडित वीज ही 365 दिवस मिळेल. दिवसा वीजही मिळेल, ती अखंडितही मिळेल आणि ती मोफतही मिळेल.